दळवटणे-खेर्डी पुलाला तात्काळ मंजुरी देण्याची मागणी चिपळूणचे माजी सभापती व राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शौकत मुकादम यांनी केली आहे. परशुराम घाटात दरवर्षी निर्माण होणारे अडथळे आणि त्यामुळे वाहतुकीचा होणारा खोळंबा पाहता पर्यायी मार्ग म्हणून चिरणी आंबडस रस्ता रुंद करून दलवटणे खेर्डी एम I D C असा पूल उभारण्यात यावा, अशी मागणी माजी सभापती शौकत मुकादम यांनी केली आहे. त्यासाठी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाला देखील पत्र दिले आहे. हा पूल झाल्यास पावसाळ्यात वाहतूक सुरळीत राहील, असेही त्यांनी नमूद केले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
मी आज ज्या ठिकाणी उभा आहे ते समोर आहे दलवटणं आणि या बाजूला आहे खेर्डी एम I D C. इथे एक पात्र नदी आहे. हा अंतर कमी आहे, त्यामुळं इथं जर आपण पूल बांधला तर लोटे चिडणी मार्गी वाहतूक होऊन दलवटण्या मार्गी खेर्डी एम I D सीमध्ये येऊ शकते. गोवाला पण लोक जाऊ शकतात, पुण्याला पण लोक जाऊ शकतात. घाटामध्ये काही प्रॉब्लेम झाला तर मग काही अडचण येणार नाही. आणि म्हणून मी अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे, बी एन सी सार्वजनिक बांधकाम विभागाला, की या पुलाचे अंतर मोजा, हे लांबी किती आहे ती मोजा आणि ह्याचे एस्टिमेट तयार करा. आपण शासनाकडून या पुलाला किती खर्च येते, काय येते, त्यांच्या निदर्शनात आणून घेऊ आणि हा पूल बांधला तर तो वाहतुकीसाठी लोकांना सोयीचा पडेल आणि घाटामध्ये काही झालं तरी वाहतूक ठप्प राहणार नाही. या मार्गाने आपल्याला वाहतूक वळवता येईल आणि म्हणून या ठिकाणी दलवटणे खेर्डी एम I D C पूल बांधणे गरजेचं आहे.